आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
वैजापूरला नवीन पाच बसेसचा लोकार्पण सोहळा. वैजापूर आगारासाठी नवीन 25 बसेसपैकी पहिल्या पाच बसेस या वैजापूर डेपोला उपलब्ध झाल्या आहेत. उर्वरित 20 बसेस ही मार्ग परिवहन महामंडळकडून लवकरच उपलब्ध होणार आहेत, असे प्रतिपादन वैजापूरचे आमदार रमेश बोरनारे यांनी मिळालेल्या पाच नवीन बसेसच्या लोकार्पण सोहळ्यात रविवार रोजी बसस्थानकात आयोजित कार्यक्रमात सांगितले. ते म्हणाले की आमदार निधीतून बस स्थानकावर प्रवाशांना सर्व सुविधा उपलब्ध व्हाव्या म्हणून 2.5 कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिले आहे. पिण्याचे पाणी, आसन व्यवस्था, शौचालय व्यवस्था, चारही बाजूला कंपाऊंड, सांडपाणी व्यवस्था, CCTV कॅमेरे बसवणे अशा सर्व सोयी यातून उपलब्ध होत आहेत. शिवूर बस स्थानकास ही 4 कोटी रुपये उपलब्ध करून दिले आहेत. त्याचे काम प्रगतीपथावर आहे. प्रास्ताविक आगार प्रमुख किरण धनवटे यांनी केले. सूत्रसंचलन प्रवासी संघटनेचे सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते धोंडीराम सिंग राजपूत यांनी केले, तर आभार स्थानक प्रमुख एस गरुड यांनी मानले. प्रवासी महिला वंदना पवार यांनी आपले विचार मांडले. आरंभी छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा या ठिकाणी पुतळ्याला अभिवादन करून या पाचही बसेस वाजत गाजत बस स्थानक येथे आणण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यालाही अभिवादन करण्यात आले. बस स्थानकात महिला व प्रवासी लोकप्रतिनिधी यांच्या हस्ते बसेसच्या दाराची फीत सोडून बसेस लोकार्पण सोहळा झाला. या प्रसंगी उपजिल्हा प्रमुख बाबासाहेब जगताप, उपनगराध्यक्ष साबेर खान, शिवसेना तालुका प्रमुख राजेंद्र पा साळुंके, शहर प्रमुख पारस घाटे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती रामहरी जाधव, डॉक्टर राजीव डोंगरे, डॉक्टर निलेश भाटिया, भाजपा तालुका अध्यक्ष नारायण कवडे, राष्ट्रवादीचे अशोक देवकर, युवा सेनेचे श्रीराम गायकवाड, ज्ञानेश्वर जगताप, ज्ञानेश्वर टेके, संजय बोरनारे, अमोल बोरनारे, महिला आघाडीच्या सुलभाताई भोपळे, नगरसेविका सुप्रिया व्यवहारे, वर्षा बोरनारे, सुनीता पाखरे, अनिता दाणे, श्रीमती पुणेताई, डॉक्टर संतोष गंगवाल, गोकुळ भुजबळ, स्वप्नील जेजूरकर, बाबा पुतळे, प्रदीप साळुंके, आमिर अली, हमीद कुरेशी, अमोल बावचे, प्रकाश मतसागर, वसंत त्रिभुवन, बबन त्रिभुवन, संदीप ठोंबरे, शंकर मुळे, रामकिसन जोरे, मोती वाघ यांच्यासह बस डेपोचे श्री गरुड, आदिनाथ मुळे, भगवानगिरी, श्री तुपे, श्री साळुंके, केतन आहेर, कांतू गुंजाळ, श्री जाधव यांच्यासह मंडळाचे चालक व वाहक, प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.